श्री स्वामी समर्थ. फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहे तीन नैवेद्याच्या ताटामधील एका ताटातील भात आणि एका ताटातील पूर्ण करंजी स्वामी महाराजांनी ग्रहण करून आपल्याला एक सुंदर अनुभव आणि प्रचिती दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ. अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जपयज्ञ सोहळा सुरू आहे. या सप्ताहातील सायंकाळच्या नैवेद्याच्या आरतीवेळी स्वामी महाराजांनी नैवेद्य ग्रहण केल्याची अनुभूती आली. नैवेद्य ताटात प्रत्येकी चार करंजी ठेवण्यात आल्या होत्या. त्यातील प्रमुख दरबारात अधिष्ठानासमोर ठेवलेल्या नैवेद्यातील एक करंजी व भात महाराजांनी ग्रहण केलेला आहे. तो तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओमधील फोटोमध्ये दिसत आहे. पूर्ण भावाने केलेली सेवा परब्रह्मापर्यंत नक्कीच पोहोचते याची प्रचिती आज श्री स्वामी समर्थ पवईमाळ केंद्रामधील सेवेकरांना आलेली आहे. श्री स्वामी समर्थ. हे पवईमाळचं केंद्र दोन का तीन वर्षापासून सुरू आहे, पण प्रत्येक वर्षी सप्ताहामध्ये स्वामी त्यांच्या त्यांच्या केंद्रामध्ये कोणती ना कोणती अनुभूती देतात, नैवेद्य ग्रहण करतातच. तर खरंच सेवेकरांनी केलेली, पूर्ण भावाने केलेली स्वामी केलेली सेवा स्वामी नक्कीच त्याची प्रचिती देतात. तर प्रत्येक वेळेस सप्ताहातील नैवेद्य ग्रहण केला जातो, त्यामुळे सप्ताहात केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही, त्याचं फळ मिळतं आणि अशा सुंदर अनुभूती अनुभवता येतात. त्यामुळं सप्ताहामध्ये केंद्रात जाणं अनिवार्य आहे. श्री स्वामी समर्थ. हा सुंदर फोटो तुम्ही व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. प्रहर सेवेमध्ये स्वामी फोटोमध्ये नव्हते. हा सुंदर अनुभव, अंगावर शहारा आणणारा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित केंद्र. या केंद्रामध्ये चौदा बारा दोन हजार चोवीस म्हणजे शनिवारी या दिवशी रात्री चालू असलेल्या दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाच्या प्रहर सेवेत आलेला अनुभव आहे. प्रत्येक प्रहर सेवेमध्ये काही ना काही अनुभव येत असतात. त्यातील हा सुंदर अनुभव, या प्रहर सेवेमध्ये खूप अनुभव आले आहेत. फत्तेसिंग राऊत नावाचे सेवेकरी रात्री प्रहर सेवा रुजू करीत असताना त्यांनी मनातल्या मनात एक इच्छा व्यक्त केली की महाराज, आम्हाला या सप्ताह काळात आमच्या केंद्रात काहीही अनुभव बघायला मिळाले नाहीत.
व नंतर तेथील दोन लहान मुले प्रहर सेवा रुजू करीत असताना त्यांनी विचारले की, काका, आम्ही स्वा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोचा फोटो घेऊ का? व ते लगेच फोटो घेण्याकरिता गेले असता त्यांनी फोटोकडे बघितले आणि महाराजांच्या फोटोत महाराज स्वतः नव्हते असे दिसून आले. महाराज अचानक फोटोतून गायब झाले असल्याचे दिसून आले. त्यामुळे अंगावर शहारा आणणारा अनुभव महाराजांनी दिला. त्यांनी लगेच तो प्रसंग आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून घेतला. श्री स्वामी समर्थ. हा अनुभव आपल्याला स्वामींचं एक वाक्य वाट आठवतं, हम गए नहीं हम गया नहीं जिंदा हूँ जिंदा है. या वाक्याची खूप मोठी प्रचिती आज ही महाराज देऊन जातात. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक केंद्रामध्ये वेगवेगळा अनुभव येत असतो. श्री स्वामी समर्थ. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता की खरंच स्वामी फोटोमध्ये नाही आहेत, ती छबी दिसते आपल्याला पाठीमागे. त्यानंतर पंधरा बारा दोन हजार चोवीस दत्त जयंतीनिमित्त केंद्रामध्ये एक सुंदर अनुभव स्वामींनी दिलेला आहे. पंधरा पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ तालुका बारामती केंद्रात दन दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी सायंकाळच्या नैवेद्य आरतीवेळी स्वामी महाराजांनी फराळ ग्रहण केल्याची अनुभूती झाली. तीनही ताटातील फराळाचे लाडू महाराजांनी उष्टवल्याचे दिसून आले. पूर्ण भावाने केलेली सेवा परब्रह्मापर्यंत पोहोचते याचं एक सुंदर उदाहरण. याची प्रचिती पुन्हा परब्रह्मापर्यंत नक्कीच पोहोचते याची प्रचिती पुन्हा एकदा आज श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरांना आली आहे.
याची प्रचिती पुन्हा एकदा आज श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरांना आली. श्री स्वामी समर्थ. तुम्ही बघू शकता ताटामधील तीनही राजगिऱ्याचे लाडू स्वामींनी ग्रहण केले आहेत किंवा उष्टावले आहेत. म्हणजे प्रसाद ग्रहण करण्याचा हा तिसरा अनुभव आहे. आणि स्वामींना दत्त जयंतीनिमित्त एक वर्षातून एकदाच उपवास असतो आणि एकदाच वर्षातून एकदा स्वामींना आपण फराळ म्हणून नैवेद्य म्हणून देऊ शकतो. या नैवेद्यामध्ये फक्त आणि फक्त फराळ हा फ्रूट्सचा असावा, म्हणजे फळे कापून द्यावीत. याच्या व्यतिरिक्त कोणतेही फ्रूट्स किंवा इतर कोणतीही फळे खाऊ नयेत. तुम्ही बघू शकता फोटोमध्ये श्री स्वामी समर्थांनी तिन्ही ताटातील लाडू उष्टावले आहेत आणि चाखून बघितले आहेत असं म्हणता येईल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही व्हिडिओमध्ये दिस बघू शकता स्वामी समर्थांनी दत्त जयंती अखंड नाम जपयज्ञ सप्ताहामध्ये आपल्याला एक सुंदर अनुभूती दिली आहे. फोटोच्या भोवताली एक वलय दिसते, ते आहे थंडीमध्ये चादर स्वामींनी पांघरली आहे, तर ही धुक्याची चादर आहे. आणि हा सुंदर अनुभव स्वामी महाराजांनी आपल्या सर्व सेवेकरा सेवेकरांना दिलेला आहे. ही सुंदर प्रचिती आलेली आहे सप्ताहामध्ये, दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताहामध्ये आपल्याला भरपूर अनुभूती आली. त्यातील एक ही सुंदर अनुभूती तुम्ही बघू शकता फोटोमध्ये. श्री स्वामी समर्थ. शाखा क्रमांक दोन, वसुंधरा गार्डन, दौलतनगर, सातारा येथील श्री स्वा दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र आहे. या केंद्रामध्ये श्री दत्त जयंतीच्या निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह व प्रहर सेवा चालू होती. या प्रहर सेवेदरम्यान वेळ रात्री दोन वाजता बारा ते चार सदैव स्वामींचा सहवास आपल्याला लाभलेला असतो. तर रात्री दोन वाजता श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांसाठी थंडीच्या दिवसात धुक्याची चादर ओढून दर्शन देत आहेत. आणि ही धुक्याची चादर ओढून स्वामींनी आपल्याला दर्शन देण्यासाठी बसलेले असल्याचे अनुभवण्यात आले. श्री स्वामी समर्थ. मैं गया नहीं जिंदा हूँ ची प्रचिती प्रत्येक वेळेस येते, ह्या वेळेसही आलेले आहे. प्रत्येक केंद्रामध्ये स्वामींनी वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव दिलेले आहेत. त्यातील काही अनुभव आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवले आहेत, सांगितले आहेत. म्हणून स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा सहवास आपल्याबरोबर नेहमी असतो. त्यामुळे नित्यसेवा आणि सप्ताहामध्ये प्रहर सेवा या दोन गोष्टी करणे अत्यावश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.